आलते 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 आलते.
नाशिक येथील त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा वसमत येथील सर्व पत्रकारांच्या वतीनं सर्वप्रथम जाहीर निषेध. याबाबत संबंधितावर आताच आमचे ज्येष्ठ संपादकांनी सांगितलंय, संबंधितावर पत्रकार सुरक्षा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संदर्भात निषेध करण्यासाठी व पत्रकारिता क्षेत्रामध्ये अशा प्रकारची मारहाण होणं हे खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. चौथा आधारस्तंभ आहे देशाचा. चौथा आधारस्तंभच जर सुरक्षित राहत नसेल तर सामान्य जनतेने कोणाकडे पाहाव ही लोकांमध्ये चर्चा आहे आणि पत्रकारामध्ये संभ्रम आहे की अशा प्रकारचे हल्ले करणारे लोक अ, समाजामध्ये वावरत आहे. या लोकांचा त्वरित बंदोबस्त व्हावा आणि अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांवर माननीय पोलीस विभागाने तात्काळ कारवाई करावी आणि भविष्यामध्ये अशा घटना घडू नये याची खबरदारी घ्यावी आणि सर्व पत्रकारांच्या वतीने या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
याबाबत शासनाला काय सांगा?
शासनाचं असंच म्हणणं आहे की याबाबत कठोर का- पावले उचलली पाहिजे. ज्याप्रमाणे पत्रकार सुरक्षा कायदा आहे याच्यापेक्षा अजून एखादा कठोर कायदा आणता येईल का, त्याबाबत अ, सर्वांनी विचार करून एक अ, ठोस निर्णय घ्यावा, म्हणजे भविष्यामध्ये पत्रकारांवर असे हल्ले होणार नाही किंवा त्यांच्या जीवाला धोका राहणार नाही.